तुम्ही साहेब ते धारवंटा म्हणून झाड आहे तुमच्याकडे घ्यावं तुम्ही. माझ्या ते पोलीस ठाण्याच्या पुढे येते बघ. ते पंचनामे ते काही झाले नाही, ते असं त्यांचं म्हणणं आहे. मला आला मी जाताना पोलीस ठाण्यातून जाताना त्यांनी मला थांबवलं तिथे. तर एकदा बघून घ्या ना ते विषय. तुमच्या ग्रामसेविका आहे कोणतरी नाही का? आता माझ्याकडे तर सगळे अं, पंचनामे गावात सगळे रस्ते त्यांचे गावातले लोक नाही म्हणतात.
पंधराच सांग.
त्याच्यामुळे तुम्ही थोडं बंधाऱ्याचा विषय आहे. पावसामुळे जी पाणी जी शिरलं ना नदीतलं, जी काय हानी झाली त्या विषयात तुम्ही पंचनामे
बाप्या कुठे रे? हा, जा ना, घुसा ना. काय आम्ही वाढत का?
हे काय आलं ना पुढे.
वळणार ना तुम्ही खाली जाऊन. इकडे इकडे शेतात जा.
नाही सांगितलंय त्यांना मी.
भया
हा हे सुरू आहे ते.
ते पूर्ण असं शिरूर मधला
हे बघा, ऐका, तहसीलदारला बोललोय मी, आज किंवा उद्यापर्यंत तुमच्याकडे पंचनाम्याला येतील लोक.
नाही नाही, पंचनामे झाला. आमचा विषय फक्त बंधाऱ्याचा मुद्दा मेन आहे.
तो त्याच्यामधलं ते
बंधाऱ्याचे काल ते म्हणले दोन अधिकारी तिथं बघून गेलेले आहेत ते. काय विषय तो?
ते गेले ते मंडळ अधिकारी, ते मीच बोललो होतो त्यांना, पण ते काही नाही. त्यांनी येऊन काय केलं साहेब? कारण त्यातलं ते जर आयचं नाही काढलं आणि जर आज उद्या परत जर पाऊस आला तर हीच परिस्थिती परत उद्भवणार.
पाऊस सांगितलेला आहे.
काय काढावं लागेल ते?
त्याच्यात तो मध्ये एवढा बाबला आणि त्या उठल्यात.
ऐका ना, त्याचा विषय काय आहे?
हा
तुमचा ग्रामसेवक आहे का?
ग्रामसेवक
ते जेसीबी लावून काढून घ्यावं लागतं, मी तसेच काढून घेतो.
मशीन जात मशीन जात नाही.
मशीन जात नाही भैया. म्हणे
आता पाण्यात कसं लेबर उतरायचे?
ए म्हणे म्हणे
काल आम्ही आम्ही मशीन घेऊन गेलो ते लाकडं कापायचे, आम्ही स्वतः पाहिलं, पण ते आम्हाला एक पण कामान कमी झाली नाही दिवसभरात.
म्हणजे तेवढ्या प्रमाणात गुंतलंय त्या
पण ते कोणत्या कोणत्या याच्यामध्ये तो येतो बंधारा, कोणता कोणत्या ऑफिस खाली येतो तो बंधारा, त्यांची ते बदामरावांनी त्यांना फोन केला, ते आज येतो म्हणले, पण ते काय वाटत नाही.
हे बघा, ऐक, दोन मिनिटं ऐका ना. ते त्यांचे प्रस्ताव कधी जातील, कधी येतील मी सांगतो. तुम्ही ग्रामसेवकला फोन लावा ना.
अण्णा लावते.
प्रस्ताव तुम्ही देऊन टाका.
हे बंधाऱ्याची परिस्थिती.
हा, ते आपल्याला काढून घ्यावं लागेल. माझ्याकडे असंच झालं.
त्याच्या वेशी लहान लहान असल्यामुळं पाणी
फायदाच नाही ना ते, तोटाच आहे सगळा.
कसं काय?
म्हणजे वावर गेले वाहून काढले सगळे त्या बंधाऱ्यामुळे गेले.
काहीच फायदा नाही ना भैया, काहीच नाही.
ते अख्खा ना
त्याला हाताने दररोज टाकायचे म्हणजे कवा टाकायचे?
अरे हजारो एकर गेलंय, हजारो एकर गेलंय त्या बंधाऱ्यामुळे.
नानाचं जर दीड एकर नसतं तर इकडे जवळ चार पाचशे एकर क्षेत्र पूर्ण
हा.
गावात पाणी
गेलं असतं.
लेबर लावून काढून घ्यावं लागेल.
निघत नाही ना भैया, लेबरने निघा ना ते. काल आम्ही बघितलं, मी स्वतः व्हिडिओ काढले.
लेबर मशीन कशी काम करणार? लेबर शिवाय तुम्ही कसं बोलता? मशीन काय पाण्यात उतरेन का? तुम्ही लेबर दुसरा पर्याय नाही तिथं.
लेबर काम करते ना काल दिवसभर.
ते आपण
हा, पाणी थांबवावं लागेल.
पवनचक पवनचक पवनचक्क्याचं जे हे आहे ना मामा, पवनचक्क्याचं जे क्रेन आहे ना, तेच काम करू शकतं फक्त.
मशीन कशी जाईल? येईन कसं येईन? तुम्ही कसं बोलता महाराज? क्रेन कसं आणतात तिथं
तिथे बंधाऱ्यावर कसं येईन ते क्रेन?
पण काल
तुम्हाला त्याला कट करूनच थोडं थोडं लेबरनीच काढावं लागणार, पर्याय दुसरा नाही तिथं.
सांगितलं
दुसरा काही पर्याय नाही त्याला.
नाही, पण काल निघलं नाही हो मामा, आम्ही स्वतःच काढलं ते.
कट करून आता मशीन न्यायचं, कट करून जसं होईल तसं झटून झटूनच काढावं लागणार.
कोणती यंत्रणा तिथे मग काय हेलिकॉप्टर काढणार?
भैया बोलते तर संदीप भैया
आज यंत्रणा फक्त माणसाने
कोण आहे?
आलेले आहेत, त्यांना बोला. ग्रामसेवक.
हॅलो, तुमच्याकडे ग्रामपंचायतचा काही निधी शिल्लक असेल ना, तर ते पाच दहा लेबर अजून वाढवा. तिथे बंधाऱ्यात जे गुंतलंय ना ते समजा नाही का, ते लाकडं बिकडं सगळे वाहून आलेले, ते काढून घ्यावं लागतील ना. काय दोन तीन दिवसात जर मोठा पाऊस आला ना तर अडचण होऊन जाईल त्या विषयामध्ये. थोडं काळजी घ्या तिथं. तुम्ही गावात या आणि तुमच्याच ग्रा हा पण तुम्ही आले होते ते सांगितलं मला, पण लेबर वाढवून तिकडं काढून घ्या ते. हां, लेबर फक्त वाढवा तिथे,
इथून दाखवतो
त्याला दुसरा पर्याय नाही. ठीक, चला.
भैया.
आणि ते पंचनामेला येतील ते. हां, चला चला बरं.
अन्न.
हं?
भैया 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 भैया, हे इथून नुसतं घर बघा, हे इथून घर बघा. नाही नाही, इथूनच बघा, ह्या बाजूने थोडं या. इथून या भैया, इथून या. हे इथं आहे, इथं भैया, हे इथं आहे, इथं. म्हणजे ही दुरावस्था बघा
घर बघा, हे विहीर बघा म्हणा,
भैया साहेब.
इथपर्यंत या ना हो.
चल.